गाडी, स्वतःची गाडी, स्वतःचा खर्च, पर्याय नाही. म्हणजे शाळा जर चालवायची असेल तर हे सगळं केलं पाहिजे. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये ही शाळेची मुहूर्तमेढ गावातील लोकांनी रोवली. त्यावेळीसुद्धा गावामध्ये काय खूप मोठे मोठे लोक होती, परंतु पुढे कोण येत नव्हतं. आणि आमचे वडील या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य होते, ट्रक ड्रायव्हर होते. लोकांनी त्यांना पुढे केलं. आमचे वडील नेहमी सांगायचे की या गावचे सदाशिव पवार सांगायचे त्यांना, तू अध्यक्ष हो. ते काय म्हणाले, मी अध्यक्ष राहा हरकत नाही, पण ह्या दशावतारी नाटक हा दरवर्षी सॉंग दाखवता लागताला, कंपनीचा नाटक नाही बंद केला तरी चला हे हे अनेक वेळा आमचे बाबा बोलायचे. आणि त्या माध्यमातून लोकांनी त्यावेळी तांदूळ भात काढून, भात विकून किंवा लोकांच्या सहकार्यातून मग पलीकडची इमारत आम्ही त्यावेळी वडिलांनी आमच्या बांधली. गेली चाळीस वर्ष ही शाळा चालू आहे, उत्तम प्रकारे काम चालू आहे. शिक्षक चांगले आहेत, रिझल्ट चांगला आहे, शंभर टक्के रिझल्ट बरीच वर्ष लागत आहे. आपलं सहकार्य आपण करणार म्हणून सांगितलं, खरोखरच आपलं पण मी आभारी आहे. आपण या ठिकाणी आलात, नाहीतर फक्त राणे साहेब तिकडे आम्ही इकडे असंच होत होतं. परंतु राजकारणामध्ये माझे आता संजय पडते आहेत, दीपलक्ष्मी आहेत किंवा आनंद आहे, सगळेच आहेत, आमचे सगळ्यांशी संबंध चांगले आहेत. राजकारणात फक्त राजकारणाच्याच वेळी आम्ही राजकारणात असतो. आता प्रत्येकाला कुठेतरी मार्ग मिळत जातो, त्या ठिकाणी आपल्याला काम करावं लागतं, बाकी काही नाही. तुम्ही सुद्धा आमच्याबद्दल अपेक्षा व्यक्त केलात, मी आपला आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द.